थोडं मोठ्या आवाजात बोला बरं.
आज आपल्या घारगाव गाव आणि पंचक्रोशीतील एक दीड महिन्यापूर्वी उदयास आलेला हा उद्योग व्यवसाय ओमकार फॅब्रिकेशन आणि सागर ऑटोमोबाईल अँड सर्व्हिस या सगळ्या उद्योजकांच्या माध्यमातून या उद्योग व्यवसायाची पहिलं प्रोडक्शन ही ट्रॅक्टर ट्रॉली अतिशय भरभक्कम हेवी अशा प्रकारचं त्यांचं पहिलं हे उत्पादन या ठिकाणी आज जनसेवेसाठी येत आहे. आणि ज्यांनी ही ट्रॉली खरेदी केलेली आहे ते सन्माननीय दत्तात्रय शेठ महाले, बेलापूर गावचे हे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आज या आपल्या उद्योग व्यवसायातील पहिलं उत्पादन खरेदी केलेलं आहे. त्यांचं खऱ्या अर्थानं या उद्योग व्यवसायाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण मनापासून एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. या सगळ्या नवयुवकांनी, तरुणांनी एकत्र येऊन एकत्रितपणे हे ऑटोमोबाईल आणि अशा प्रकारचं फॅब्रिकेशन वर्क्स दीड महिन्यापूर्वी अतिशय उत्साहात या ठिकाणी चालू केलं. त्या अगोदर मोठा अनुभव या मुलांच्या पाठीशी होता. ग्रामीण भागातली मुलं नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये धावतात, परंतु या तरुणांनी खऱ्या अर्थानं आपल्याच भागाला उद्योगभूमी बनवायचं किंवा शहर बनवण्याचा संकल्प मनी घेतला आणि या घारगावच्या स्टँडवर एवढ्या मोठ्या जागेमध्ये दीड महिन्यापूर्वी हा उद्योग व्यवसाय उभा केला. आणि आज आपण पाहतोय ही आज या ठिकाणी हे पहिलं डिस्पॅच होतंय आणि दुसरी सुद्धा ट्रॉली त्या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे रोज अशा प्रकारचं उत्पादन आता त्यांचं डिस्पॅच होईल, विक्री होईल आणि या माध्यमातून इथं असणारे त्यांचे सगळे कामगार, त्यांनी जी काही एम्प्लॉयमेंट इथं तयार केली, खरोखर पाच सहा मुलांना या ठिकाणी या व्यवसायातून संधी मिळालेली आहे आणि तोही रोजगार या ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल आणि आजचं पहिलं नूतन प्रोडक्शन त्याचं डिस्पॅच असल्यामुळं आपण या उद्योग व्यवसायातील सगळ्या तरुणांचं, उद्योजकांचं आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्या वाजून एकदा कौतुक करूया. खरोखर जे स्वप्न आपल्या उराशी असतं ते स्वप्न साकार करण्याची जी काही ताकद, हिंमत लागते, आईवडिलांचं मार्गदर्शन असेल किंवा इतरही चांगल्या मंडळींचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि आज ह्या सुंदर अशा क्षणाचा ते वाट पाहत होते, तो क्षण त्यांचा जवळ आलेला आहे. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं, या खऱ्या अर्थानं डिस्पॅचचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं भरभरून अशा प्रकारच्या या व्यवसायाला सदिच्छा, शुभेच्छा आपण देऊया. आणि त्याही वेळेस मी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं होतं की हा व्यवसाय घारगावपासून अगदी त्याच्या शाखा संगमनेर, अकोले आणि जुन्नर तालुक्यामध्ये व्हाव्यात, नवे नवे मोठी डीलरशिप या माध्यमातून या मंडळींना मिळावी आणि राज्यभरातून अशा प्रकारचा त्यांना व्यवसायाचा ओघ मिळावा अशी प्रार्थना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद.